शरद पवारांनी पाडलं म्हणून वडिलांची मुख्यमंत्रीपदाची संधी हुकली. पुण्यात आपल्याशिवाय दुसरं सत्ता केंद्र नको यातून अनंतराव थोपटेंना पाडलं. बारामतीच्या शेजारीच मतदारसंघ असल्याने पवारांनी थोपटे घराणं मोठं होऊ दिलं नाही अशा चर्चा होत्या. तरी यंदा शरद पवारांशिवाय मैदान मारणं अवघड अशी भोरच्या संग्राम थोपटेंच्या राजकारणाची समीकरणं आहेत. शरद पवार आणि वडील अनंतराव थोपटे एकमेकांचे पक्के हाडवैरी, एकमेकांचे कट्टर विरोधक, एकाच पक्षात असून दोघांचा एकमेकांना कायम विरोध. एकीकडे शरद पवार तर दुसरीकडे स्वतःच्या पक्षावरच नाराज. सलग 3 वेळा आमदार असूनही शरद पवारांमुळे पद मिळवण्यात येत असलेल्या अडचणी, त्यामुळे संग्राम थोपटेंसमोर दुहेरी आव्हान आहे. असं सगळं असलं तरी संग्राम थोपटेंच्या होम पिचवर थोपटेंना भिडणं येड्यागाबाळ्याचं काम नाही. एकंदरीत भोरचं गणित काय यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. पवारांनी मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. भोरच्या थोपटे घराण्यानी आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत बारामती लोकसभा पवारांना जिंकून देण्यात मोठा हात होता. पण ज्यावेळी थोपटे घराण्याला पवारांची गरज होती त्यावेळी पवारांनी घात केला असं बोललं जातं. 1999 साली अनंत थोपटेंच्या वडिलांना म्हणजेच अनंतराव थोपटेंना मुख्यमंत्रीपद भेटण्याची शक्यता होती. पदाच्या रेसमध्ये थोपटे आघाडीवर होते. मात्र शरद पवारांनी ऐनवेळी काशीनाथराव खुटवड यांना विरोधात उतरवून थोपटेंचा पराभव केला. त्यानंतर दोन्ही घराण्यात कोल्ड वॉर असल्याचं बोललं जातं. शिवाय थोपटेंना मंत्रिपदापर्यंत पोहोचू न देण्यात पवारांचा हात असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीचं वर्चस्व असतानाही संग्राम थोपटे यांनी भोर मतदारसंघ राखला. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट असतानाही त्यांनी मतदारसंघ बांधून ठेवला. केवळ विधानसभा मतदारसंघच नाही तर भोरची नगरपालिका, साखर कारखाना आणि तालुक्यातील इतर संस्थांमधील सत्ताही त्यांनी राखल्या. ठाकरे सरकारमध्ये आपली वर्णी लागेल असं थोपटे यांना वाटत होतं. सलग 3 वेळा ते पुण्यातील भोर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यामुळे त्यांना मंत्री होऊ असं वाटत होतं. तशी कबूलही त्यांनी दिली होती. 3 वेळा आमदार झाल्याने मंत्रिपदाची इच्छा होती असं थोपटे म्हणाले होते. संग्राम थोपटे हे 3 वेळा निवडून आलेत, त्यामुळे ते ठाकरे सरकारमध्ये मंत्री होणार असल्याची जोरदार चर्चा होती. पण यावेळी त्यांचं मंत्रिपद हुकलं. सलग 3 वेळा आमदार असूनही, शिवाय वडील माजी मंत्री असून देखील त्यांना मंत्रिपद भेटलं नाही. त्यामुळे थोपटे काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार अशा चर्चा चालू झाल्या होत्या. थोपटेंच्या कार्यकर्त्यांनी तर थेट पुण्यातील काँग्रेस भवन या पक्ष कार्यालयाची तोडफोड केली होती. संग्राम थोपटे काँग्रेसवर दबावतंत्र राबवत असल्याच्या चर्चाही झाल्या. पण त्यानंतर पक्षात त्यांचं स्थान वाढलं. त्यांना लोकसभा अध्यक्षपद दिले जाईल अशा चर्चा राज्याच्या राजकारणात होऊ लागल्या. त्यांना पक्षात स्थान भेटू लागलं, पण सरकार पडल्यामुळे त्यांना मंत्रिपदापासून दूर राहावं लागलं. त्यानंतर पुणे लोकसभेत त्यांना पुण्याचे प्रभारी करण्यात आले, पण मंत्री व्हायची इच्छा पूर्ण झाली नाही. त्यामुळे पक्ष सोडून भाजपात प्रवेश करतील असं बोललं जात होतं. पक्षावर नाराजी असून पक्षाने संग्राम थोपटेंचं पक्षातील स्थान मजबूत केलं आणि त्यामुळे आघाडीकडून संग्राम थोपटेच उमेदवार असणार. पण विषय आहे, त्यांना आव्हान कोण देणार, त्यांचा किल्ला कोण उद्ध्वस्त करणार?
खरं तर शिवसेनाच आजवर संग्राम थोपटेंना आव्हान देत आली आहे, पण दुसरीकडे अजित पवार लोकसभेतील पराभव काही विसरलेले नाहीत. शिवाय 2019 सालीच भोरची जागा राष्ट्रवादीला मिळावी यासाठी प्रयत्न केले जात होते. त्यामुळे अजित पवार संग्राम थोपटेंना चितपट करण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेकडून गेल्या 2 निवडणुकात पराभव स्वीकारलेले कुलदीप कोंडे तर दुसरीकडे ज्या काशीनाथ खुटवडांनी अनंतराव थोपटेंचा पराभव केला होता त्यांच्याच मुलाला म्हणजेच विक्रम खुटवडांना अजित पवार निवडणुकीत उतरवून पुन्हा एकदा 1999ची पुनरावृत्ती करू शकतात. शिवाय अजित पवार गटाचे किरण दगडे पाटील यांनीही निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे भोरमध्ये खरी टक्कर यंदाच्या विधानसभेला बघायला मिळणार आहे. पण लोकसभा निकालातून भोरचा खरा बॉस फक्त थोपटेच हे सिद्ध झालं. यंदाची बारामती लोकसभा पवार विरुद्ध पवार घराण्यात झाली आणि पवारांनी अनंतराव थोपटेंना धोका दिल्याची आठवण वारंवार संग्राम थोपटेंना करून दिली. पण थोपटेंनी आघाडी धर्म पाळला आणि सुप्रिया सुळेंना एक हाती लीड मिळवून दिलं. सुप्रिया सुळेंना भोरमधून तब्बल 44,000 मतांची आघाडी भेटली. महत्त्वाचं म्हणजे 2019च्या निवडणुकीत संग्राम थोपटे फक्त 9,000च्या फरकाने निवडून आलेले होते. त्यामुळे त्यांच्या पराभवाची अपेक्षा करणाऱ्यांविरोधात संग्राम थोपटेंनी चांगली चपराक मारली. त्यांनी पुन्हा एकदा थोपटे म्हणजेच भोर आणि भोर म्हणजेच थोपटे हे सिद्ध केलं. भोरमध्ये स्वतःचं अस्तित्व असलेल्या थोपटेंना कोण टक्कर देणार? त्यांचा पराभव शक्य आहे का? अजित पवार 1999ची पुनरावृत्ती करणार का? या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीचे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.